वळूया पुढल्या बातमीकडे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis गडचिरोलीमध्ये मुक्कामी होते. गडचिरोलीमध्ये मुक्कामी राहणारे Devendra Fadnavis हे पहिले मुख्यमंत्री आहेत. 2019मध्ये फडणवीसांनी या ठिकाणी मुक्काम केलेला होता. कोणताही कार्यक्रम गडचिरोली इथे आयोजित नसताना गडचिरोलीमध्ये ते मुक्कामी आहेत. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची मोर्चेबांधणी आणि पक्षांतर्गत असलेली गटबाजी दूर करण्याकरता तर हा मुक्काम नाही ना अशा चर्चा सुरू झाली. फडणवीस यांनी काल गडचिरोली दौऱ्यादरम्यान स्थानिक नागरिकांशी थेट संवाद साधला. शिवाय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग, वन विभाग, NHI आणि लोकाभिमुखता राखून प्रकल्प पूर्ण करावेत, प्रकल्पांना गती द्यावी असे निर्देश दिले. तसंच वडसा ते गडचिरोली रेल्वे प्रकल्पासाठीचं भूसंपादन लवकरात लवकर पूर्ण करावं अशा सूचना देखील मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आहेत. आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे आता माझ्यासोबत दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. तेजस, मुख्यमंत्री गडचिरोलीमध्ये मुक्कामी होते. काल खूप मोठा सोहळा त्या ठिकाणी झाला. अनेक माओवाद्यांनी हा आपला जो मार्ग आहे ते सोडून त्यांनी आत्मसमर्पण केलेलं आहे. आपल्याकडे असलेली आत्ताची माहिती काय?
नक्कीच प्रशांत सर, आपण जर बघितलं असेल तर गडचिरोलीत मुक्कामी राहणारे Devendra Fadnavis हे पहिले मुख्यमंत्री आहेत महाराष्ट्राचे आणि कालपासून ते वेगवेगळ्या कार्यक्रमात Devendra Fadnavis यांनी हजेरी लावली.
जी
नक्षलग्रस्त भाग असलेल्या एकदम अतिदुर्गम भागात Devendra Fadnavis हे गेले आणि तिथील विविध कामात त्यांनी खऱ्या अर्थानं बघितलं असेल तर तिथल्या लोकांमध्ये सहभागी झाले. त्यासोबत तेथील शाळकरी विद्यार्थ्यांना सायकल असेल ते सुद्धा वाटप केली आणि थेट त्यांनी तेथील जनतेशी संवाद साधला. माओवादी जे लोक होते, माओवादींच्या अनेक लोकांनी काल एकंदरीतच त्यांनी आत्मसमर्पण केलं आणि त्यांचे लग्न सुद्धा काल Devendra Fadnavis यांनी तिथे लावून दिले. सर्वांसमोर जर बघितलं असेल तर देवेंद्रजी जे पहिले मुख्यमंत्री आहेत की त्यांनी एकंदरीतच बघितलं असेल तर माओवाद ज्यांनी स्वीकारलं होतं अशा आत्मसमर्पक लोकांना त्यांनी संविधान सुद्धा स्वीकारलं आणि काल रात्री ते गडचिरोलीत आले. गडचिरोलीत आल्यानंतर त्यांनी सामान्य नागरिकांशी, भाजप कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यासोबतच ते त्यांनी गडचिरोली येथे मुक्काम सुद्धा केलेला आहे.
जी
आज सकाळी त्यांची
तेजस, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून गडचिरोली आणि हा जो सगळा चंद्रपूर वगैरे हा जो सगळा भाग आहे त्या ठिकाणचा नक्षलवाद जो आहे त्याचं समूळ उच्चाटन व्हावं याकरता Devendra Fadnavis स्वतः लक्ष घालून आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि या निवडणुकांच्या तोंडावरती आत्ता अशा पद्धतीनं फडणवीसांनी त्या ठिकाणी मुक्कामाला राहणं आणि येणारी निवडणूक आणि तिथले भाजपचे कार्यकर्ते याचा थेट कनेक्शन आपल्याला जोडता येऊ शकतं.
नक्कीच आपण जर बघितलं असेल तर या अगोदरही मुख्यमंत्री Devendra Fadnavis गेले होते. रक्षाबंधन असेल किंवा मग विविध जे कार्यक्रम गडचिरोलीत असतात ते तिथे साजरे करत असतात. कालचा जो कार्यक्रम होता गडचिरोलीत कुठलाही नसताना ते मुक्कामी गेले. आपण जर बघितलं असेल तर गडचिरोलीमध्ये सध्या अहेरीतले जे माजी मंत्री आहेत, तिथले स्थानिक आमदार राहिलेले बाबा आत्राम हे सध्याच्या बघितलं असेल त्यांचे राजकीय संभाषण जर बघितलं असेल तर कुठेतरी ते महायुतीमध्ये तीळ निर्माण करणारे आहेत. नागपुरामध्ये मागच्या वेळी राष्ट्रवादी Congress चे सभा झाली होती, त्यावेळेस त्यांनी थेट नाराजी महायुतीवर केली होती आणि कालच्या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांसोबत स्वतः बाबा आत्राम होते.
जी जी
त्यामुळे स्थानिक स्वराज्य निवडणुकी लक्षात घेता कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण व्हावं आणि तेथील पक्षांतर्गत जी गटबाजी आहे ती दूर करण्याचा प्रयत्न असावा असाच प्रयत्न काल मुख्यमंत्री यांनी मुक्काम करून दाखवला एकंदरीतच.
नक्कीच नक्कीच. धन्यवाद तेजस, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीकरता.